आदरणीय हर्षवर्धनजी गाडे ठोंबरे यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी, ठोंबरे यांच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी शेलगाव पंचक्रोशीतील सर्व मान्यवर मित्रमंडळी, विविध क्षेत्रातील पदाधिकारी, आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या शुभेच्छा देण्यासाठी आपण हजर राहिला, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आम्ही तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम चालू करण्यासाठी आदरणीय पुंडलिक केकान सर यांना विनंती करतो की कार्यक्रम सुरू करावा.
सज्ज सारे लोक झाले, क्षण आले अमृताचे. सज्ज सारे लोक झाले, क्षण आले अमृताचे. उजाळलेला मंच आहे, तेज आहे पौर्णिमेचे. त्या मनालाही कळाले भाव माझ्या मनाचे. गोड मानुनी घ्या शब्द आमचे स्वागताचे, गोड मानुनी घ्या शब्द आमचे स्वागताचे. मित्रांनो, परक्यांनाही आपलंसं करावं असे काही गोड शब्द असतात आणि शब्दांनाही गोड पडावं अशी काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं, अशी गोड माणसं आपली असतात. आणि अशा या गोड माणसांच्या उपस्थितीमध्ये एका भाग्यवान व्यक्तीचा सन्मान सोहळा या ठिकाणी शेलगाव आणि समस्त पंचक्रोशीतील या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर वाढदिवस म्हणजे तुम्ही आयुष्यामध्ये जी कमवलेली माणसं असतात. दुःखाच्या या आयुष्यामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किती माणसं कमवली त्याला फार महत्व आहे. कारण कलियुगाचं पर्व आहे, इथं अनेकांना गर्व आहे. मी आहे तर सर्व आहे, नाही तर सर्व व्यर्थ आहे. अरे वेड्या, या जगात कुणाचं कुणा वाचून राहत नाही. प्रेम कर सर्वांवर, हाच खरा माणुसकीचा धर्म आहे. आणि म्हणून प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि आपुलकीचे चार गोड शब्द, ते वैभव त्याच्याजवळ असतं, तोच खरा श्रीमंत असतो. आणि खऱ्या अर्थानं आमचे सरपंच अमरदादांनी कमवलेली जर श्रीमंती काय असेल तर या ठिकाणी उपस्थित असणारा प्रत्येक व्यक्ती ही दादांनी कमवलेली श्रीमंती आहे. आणि म्हणून त्यांच्या आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहात. कारण आज जो वाढदिवस आहे तो वाढदिवस आहे एका कर्तृत्वाचा, वाढदिवस आहे एका नेतृत्वाचा, वाढदिवस आहे तुमच्या आमच्या मनामध्ये ठसलेल्या एका व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस आहे कर्मयोगी गोविंद बापूंच्या नातूचा, वाढदिवस आहे नारायणाबांच्या भाच्याचा, वाढदिवस आहे शेलगावच्या विकास रत्नाचा आणि वाढदिवस आहे अमरदादा ठोंबरे यांचा. आणि म्हणून या व्यक्तिमत्वाला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण आलेला आहात. कारण हसून पाहावं, रडून पाहावं, माणसाने आयुष्याकडे डोळं भरून पाहावं. प्रेम माणसावर करावं की माणुसकीवर करावं, पण प्रेम मात्र मनापासून करावं. आणि आपण सर्वजण मनापासून दादांवरती प्रेम करत आहात आणि म्हणून आमच्या शेलगावला लागलेलं हे विकासरत्न आहे. आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी बऱ्याच वेळापासून उपस्थित राहिलेला आहात. तर या ठिकाणी या समस्त पंचक्रोशीमधील दहेगाव असेल, वांगी नंबर 2 असेल, वांगी नंबर 1 असेल, या संपूर्ण भागातून अनेक सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, त्यांचा मित्र आप्तेष्ट आणि सर्व गोतावळा या ठिकाणी जमलेला आहे. तर त्यांच्या वाढदिवसासाठी आपण सर्वजण शुभेच्छा भरभरून देण्यासाठी उपस्थित आहात. तर या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला, या सोहळ्याला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तर या ठिकाणी अमरदादांना शुभेच्छा देण्यासाठी जमला आहे मित्र आप्तेष्ट आणि सर्वांचा गोतावळा. अमरदादांना शुभेच्छा देण्यासाठी जमला आहे मित्र आप्तेष्ट आणि सर्वांचा गोतावळा. खरंच मित्रांनो, कुणाच्याही भाग्यात नसतो असा सोहळा. खरंच मित्रांनो, कुणाच्याही भाग्यात नसतो असा सोहळा. ज्या माणसाने तुमच्यासाठी लावला प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा, म्हणून तर त्या कार्यक्रमासाठी सजला आहे हा सोहळा, म्हणून तर त्या कार्यक्रमासाठी सजला आहे हा सोहळा. आणि म्हणून या नयनरम्य अशा सोहळ्यासाठी या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकारी त्यांच्या वेळेनुसार या ठिकाणी उपलब्ध होतील. तर सर्वप्रथम या ठिकाणी आजच्या या सत्कार मूर्ती या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला सन्माननीय सरपंच अमरदादा ठोंबरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती आणि सर्वांचं या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी आपण करत आहोत. तर या कार्यक्रमाची सुरुवात दहेगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी सर्वप्रथम सत्कार चालू होईल. सर्वप्रथम सर्व सत्कार सोहळा पूर्ण होईल. नंतर मान्यवरांची मनोगत या ठिकाणी पूर्ण होतील. नंतर शेवगाव ग्रामस्थांच्या वतीनं भव्य असा सत्कार आणि केक कापून या वाढदिवसाची सांगता होईल. तर या ठिकाणी सर्वप्रथम दहेगाव ग्रामस्थांच्या वतीनं माजी सभापती, त्याचबरोबर त्या गावचे सरपंच ज्योतिराम नरोटे, सुनील चेअरमन आणि चौधरी माजी सभापती, या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम पहिला सन्मान सोहळा या ठिकाणी दादांचा होईल. त्याच्यानंतर जे जे या सत्कार सोहळा करण्यासाठी आलेले आहेत त्यांनी नावं घ्यायची आहे. तर सर्वप्रथम पहिला सन्मान सोहळा या ठिकाणी आपण करत आहोत.
दहिगाव ग्रामस्थ, पंचायत समितीचे माजी सभापती या सर्वांच्या वतीनं आजच्या या सत्कार सोहळ्याला आपण सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम बाहेरील जे मान्यवर आले आहेत त्यांचा सन्मान सोहळा होईल, त्याच्यानंतर आपल्या ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होतील. या ठिकाणी करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती गणेश नाना चौधरी, दहेगावचे माजी सरपंच सन्माननीय ज्योतिराम नरोटे आणि सुनील चेरपण या संपूर्ण दहेगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी शिरगावचे सरपंच सन्माननीय अमरदादा ठोंबरे यांचा हा पहिला या पंचक्रोशीतील पहिला सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ज्या ज्या मान्यवरांना सत्कार करायचा आहे
खरं तर गरुडाला कबुतराचे पंख लावता येतील, गरुडाला कबुतराचे पंख लावता येतील, पण गगन भरायचं वेड त्याच्या रक्तात असावं लागतं. गाढवाला वाघाची कातडी पांघरता येतील, गाढवाला वाघाची कातडी पांघरता येतील, पण शिकारीचं वेड त्याच्या रक्तात असावं लागतं. पुढारी म्हणून अनेकांना मिळवता येतं, पण समाजकारण आणि राजकारण सुद्धा त्यांच्या रक्तात असावं लागतं. आणि खऱ्या अर्थानं घरामध्ये कोणताही वारसा नसताना सुद्धा कर्मयोगी गोविंद बापूंच्या विचारांचा वारसा घेऊन आणि विद्यमान आमदार सन्मान्य नारायणआबा पाटील यांच्या आदर्श कार्यपद्धतीला समोर ठेवून या ठिकाणी शिरगाव गावचा गेली 10 वर्ष ज्या व्यक्तीनं या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचून संपूर्ण युवकांच्या, संपूर्ण ग्रामस्थांच्या मनावरती अधिराज्य गाजवलेलं आहे, अशा या लाडक्या सरपंचाचा हा वाढदिवसाचा सोहळा आहे. आणि या सोहळ्यासाठी आपण सर्वजण प्रत्येक गावामधून एक एक मणी यावा, एक एक फूल यावं शुभेच्छा देण्यासाठी, अशा शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेला आहात. कारण फुलाने फूल जोडले की हार तयार होतो, मण्याला मणी जोडला की माळ तयार होते.
फुलाला फुल जोडलं की हार तयार होतो, मण्याला मणी जोडला की माळ तयार होते, दिव्याला दिवा जोडला की दीपमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जोडला की तुमच्यासारखी प्रेमाची आणि आपुलकीची गोड माणसं तयार होतात. कारण आजच्या काळामध्ये मित्रांनो, कुणालाही वेळ नाही, परंतु आमच्या सरपंचावरती असणाऱ्या प्रेमाखातीर, आपुलकीपोटी आपण या ठिकाणी सर्वजण आवर्जून उपस्थित आहात. आणि म्हणून आजच्या या कलियुगामध्ये माणसाला प्रेम करायला वेळ नाही, कारण कपडे झाले छोटे, संस्कार कुठून येणार? फुले झाली प्लॅस्टिकची, सुगंध कुठून येणार? धान्य झाले हायब्रिडचे, पोषण कुठून येणार? आणि माणसं झाली स्वार्थी, माणुसकी कुठून येणार? परंतु आजच्या काळामध्ये माणुसकीच्या भावनेने आपण सर्वजण आला. त्याच्यामध्ये पुढला सन्मान करमाळा पंचायत समितीचे सभापती सन्मान्य शेखर तात्या गाडे यांच्या वतीनं हा सन्मान सोहळा होत आहे. 6 वाजता त्यांना निमंत्रण मिळालं की अमरदादांचा वाढदिवस आहे आणि ते लगेच हो म्हणाले. कारण माणसामध्ये काही माणसं दाणेदार असतात आणि माणसामध्ये काही माणसं बाणेदार असतात. असंच एक बाणेदार व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तीच्या काळामध्ये रमाई आवास योजनेमध्ये करमाळा तालुका महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ला गेला, असे हे आदर्श सभापती विकासरत्न सन्मान्य शेखर तात्या गाडे यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होता. याच्यानंतर पुढला सन्मान वांगी नंबर 2 ग्रामस्थांच्या वतीनं सरपंच सुरेश जाधव, माजी सरपंच सतीश चौधरी, युवा नेते विशाल तजिक पाटील, त्याचबरोबर सातव सर, बाप्पा मादी, बाळासाहेब चौधरी, हा सर्व मित्र परिवार आप्तेष्ट यांच्या वतीनं या ठिकाणी वांगी नंबर 2 ग्रामस्थांच्या वतीनं हा सन्मान सोहळा या ठिकाणी होईल. समस्त पंचक्रोशीतील आपल्या सर्वांच्या मैत्रीला आणि भावनेला लागलेला हा सत्कार सोहळा आहे. कारण ज्यांच्या स्वभावामध्ये नम्रता आहे, विनयशीलता आहे, असे हे अमरदादा आणि त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या कार्याने आणि कर्तृत्वाने एक वेगळी जागा निर्माण केलेली आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आणि ज्या व्यक्तीनं या ठिकाणी कधीही आपल्या पदाचा, प्रतिष्ठेचा गर्व केला नाही, कारण ना कोणाशी ईर्ष्या असावी, ना कोणाचा द्वेष असावा. जीवनामध्ये स्वतःची स्वतःशी पुढे जाण्याची स्पर्धा असावी. आणि म्हणून नको मला मान, नको मला सन्मान, नको मला पद, नको मला प्रतिष्ठा, नाही मनी अहंकार, नाही मनी गर्व, शेलगावचा विकास हेच माझ्या जीवनाचं कर्म, असे म्हणून खऱ्या अर्थानं ज्यांनी शेलगावच्या विकासाला एक इतिहासामध्ये नोंद व्हावी असं एक कर्तृत्व लाभलेलं आहे.
या ठिकाणी पांगरेगावचे सरपंच टेकाळे यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचंही आम्ही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. याच्यानंतर शेलगाव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी अचानक मित्रमंडळ, अचानक तरुण मित्रमंडळ यांच्या वतीनं काकासाहेब पाटील आणि त्या तरुण मित्र मंडळातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी या सन्मानासाठी येतील. अचानक तरुण मित्र मंडळ यांच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी त्या तरुण मित्र मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय काकासाहेब पाटील, पप्पू सुतार, सचिन जाधव, प्रदीप काकडे, काकेसाहेब या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हा सन्मान होईल.
महेंद्र.
या ठिकाणी.